बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
Yeola नगरपालिका निवडणुकीत प्रचाराला जोर आला असून अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचे कुटुंब प्रचारात सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. त्यांचे पुत्र तथा विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ, स्नुषा तथा मुंबई एमईटीच्या व्यवस्थापिका संचालक विशाखा, पुतणे तथा माजी खासदार समीर भुजबळ, स्नुषा तथा नाशिक एमईटीच्या व्यवस्थापकीय संचालक डॉ. शेफाली भुजबळ शहर परिसरात मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. विकासाचा भुजबळ पॅटर्न तसेच येवल्याचा विकासाचा वचननामा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शहरातील कानाकोपरा पिंजून काढत आहेत. जनतेचीही त्यास मोठी साथ लाभत आहे. त्यामुळे ही बाब अतिशय चर्चेची ठरत आहे.